अशी ही कुरकुरीत भेंडी खायला तेवढीच क्रंची. आवाज येत आहे ना? भेंड्याची भाजी खाऊन कंटाळा आला असेल ना, तर अशी भेंडी फ्राय करायची. लहान मुलांपासून तर अगदी मोठ्या माणसापर्यंत भेंडी जर खात नसतील तर अशा प्रकारे भेंडी बनवली तर नक्की खातील. भेंडी फ्राय करण्यासाठी भेंडी जास्तच लागतात. तर इथे मी 1 किलो भेंडी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. नंतर तिला कॉटनच्या कपड्याने कोरडी करून घ्यायची आहे. ही भेंडी करण्यासाठी पाऊण तास तर नक्कीच जातो. प्रत्येक भेंडी स्वच्छ कपड्याने अशी पुसून घ्यायची. क्रिस्पी होण्यासाठी कशी चिरायची ते मी तुम्हाला दाखवते. भेंडी अशी मधोमध कापून त्याचे 3 ते 4 भाग करून घ्यायचे. भेंडी जर का अशा प्रकारे पातळ कापून घेतली तर क्रिस्पी होण्यास मदत होते. आता याच्यासाठी अजून कोणते साहित्य लागणार ते आपण पाहूया. 1 लिंबू, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या 7 ते 8 मध्ये चिरून घेतलेल्या आणि ही अशा प्रकारे 1 किलो भेंडी मी बारीक कापून घेतली आहे. चला तर आता पुढची तयारी करूया. मिक्सर जारमध्ये मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या, पाव इंच आल्याचा तुकडा हे सर्व आपल्याला 2 चमचे पाणी घालून वाटून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे सरसरीत वाटून घ्यायचे, पाणी जास्त नाही घालायचे. भेंडीमध्ये 1 लिंबाचा रस पिळून घ्यायचा. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर इथे मी 2 चमचे मीठ घालून घेणार आहे. मीठ आणि लिंबू दोन्ही हाताने भेंडीला चांगले चोळून घेतल्यानंतर 2 टीस्पून जिरे पावडर घालून घ्यायची. 1 टीस्पून हळद पावडर घालायची. 2 टीस्पून धने पावडर घालून घ्यायची. भेंडी आपल्याला चटपटीत करायची आहेत. तिखट होण्यासाठी 2 चमचे लाल मिरची पावडर घालून घ्यायची. जेवढे आपण आता मसाले घातले आहेत तेवढे सगळे मसाले भेंडीमध्ये एकजीव करून घ्यायचे. दोन्ही हाताने असे खालीवर करून मसाला भेंडीला लावून घ्यायचा. आता याच्यामध्ये वाटलेला हिरवा मसाला घालून घ्यायचा. हिरव्या मसाल्याचे वाटण घातल्यामुळे भेंडीला चव चांगली लागते. मसाले तर सर्व घालून झाले. आता क्रिस्पीपणा येण्यासाठी तुमच्यासमोर चमचे भरून दाखवते. तर 2.5 चमचे चण्याचे पीठ घालून घ्यायचे आहे.
आणि फक्त 1 चमचा तांदळाचे पीठ घालून घ्यायचे. दोन्ही पीठ घातल्यानंतर सर्व भेंडीला लावून घ्यायचे. हिरव्या वाटणामुळे आणि लिंबामुळे ओलावा असल्यामुळे पीठ बरोबर भेंडीला चिकटून जाते. भेंडीची आता सर्व तयारी झाली आहे. आता कढई ठेवून त्याच्यामध्ये खूप तेल घालून घ्यायचे. भेंडी फ्राय करायची आहे आपल्याला. तेल चांगले गरम झाले का त्याच्यामध्ये आपण एक भेंडी टाकून बघूया. बुडबुडे आले आहेत म्हणजे तेल आपले चांगले गरम झाले. तर अशा प्रकारे भेंडी तेलामध्ये सोडून द्यायची. भेंडी आता जरी चिकटलेली असेल, तेलामध्ये गेल्यावरती आपोआप ती मोकळी होते. तर अशा प्रकारे मध्ये मध्ये कलथा घालून भेंडी अशी खालीवर करून परतून घ्यायची आहे तेलामध्ये. भेंडी कुरकुरीत होण्यासाठी भेंडी फ्राय करायला थोडा वेळ लागतो. मध्ये मध्ये अशा प्रकारे कलथा घालून भेंडी फक्त अशी घोळून घ्यायची आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये भेंडी फ्राय झालेली दिसत आहे, पण नाही, अजून फक्त भेंडीचा पाव भाग फ्राय झालेला आहे. भेंडीचा एक घाणा तळण्यासाठीच आपल्याला 5 ते 6 मिनिटे लागतात. भेंडी तळण्यासाठी जास्त वेळ घेतेच, तेव्हाच ती कुरकुरीत होतात. आता बघा, भेंडी थोडी अर्ध्यावर तळत आली आहे. मी जराही व्हिडिओ स्किप नाही केला. नाही, भेंडी आपल्याला तळून घ्यायची गरज आहे. म्हणून तर मी सांगितले, 1 किलो जर भेंडी डीप फ्राय करायची असेल, कुरकुरीत करायची असतील, पाऊण ते 1 तास नक्कीच लागतो. व्हिडिओमध्ये तुम्हाला ही भेंडी जळाल्यासारखी दिसत असेल, नाही, ही भेंडी जळालेली नाही आहे. लाल मसाल्यामुळे ही भेंडी फ्राय केल्यावरती अशा प्रकारे दिसते. झाऱ्यामध्ये भेंडी घेतल्यानंतर तेल चांगले निथळून द्यायचे. शिल्लक राहिलेली भेंडी मी अशाच प्रकारे तळून घेणार आहे. भेंडी तळताना पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला झटपट दाखवणार आहे. सर्व भेंडी फ्राय झाल्यानंतर याच्यावरती आपल्याला तडका द्यायचा. हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून तडका देऊन घ्यायचा आहे. तर वरती गरम गरम भेंडीवरती तडका असा टाकून द्यायचा. कोथिंबीर बारीक चिरलेली घालताना कोथिंबीर स्वच्छ धुवून कोरडी करून म्हणजे सुकवून नंतर त्याच्यावर घाला, नाहीतर भेंडी शेदाळून जातील. प्लेटमध्ये टाकल्याबरोबर भेंडीचा असा कुरकुरीत आवाज आला पाहिजे, म्हणजे खाताना भेंडी कशी लागेल तुम्हीच सांगा.
रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.